दिनांक 21 ते 24 जानेवारी 2026 दरम्यान 12व्या आंतरराष्ट्रीय सुदान ऑर्थोपेडिक सर्जन असोसिएशनच्या वार्षिक अस्थिरोग तज्ज्ञांच्या परिषदेमध्ये सोलापूरचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अस्थिरोग आणि इलिझारो तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांना विविध विषयांवर मार्गदर्शनपर व्याख्याने देण्यासाठी संपूर्ण भारतातून फक्त डॉक्टर आडके यांनाच आमंत्रित करण्यात आलेलं होतं. डॉक्टर आडके यांनी अस्थिरोगावरील अत्याधुनिक रशियन इलिझारो पद्धतीचे युद्धात जखमी झालेल्या रुग्णांवर उपयोग, गुंतागुंतीच्या अस्थिरोग शस्त्रक्रिया, न जुळलेली हाडे, गुडघेवरील कृत्रिम गुडघा न बदलता 2च टक्क्याची आणि अत्यंत किफायतशीर HTO Russian शस्त्रक्रिया या विषयांवर व्याख्याने दिली. तसेच रशियन इलिझारोव या अस्थिरोगावरील अत्याधुनिक विना चिरफाड आणि अत्यंत किफायतशीर शस्त्रक्रियेबाबत एक दिवसीय कार्यशाळा घेऊन प्रशिक्षण दिलं. सुदानमध्ये 2023 पासून गृहयुद्ध चालू आहे. अशा कठीण परिस्थितीत तेथील रुग्णांच्या फायद्यासाठी डॉक्टर संदीप आडके हे सुदानमध्ये येऊन त्यांनी मार्गदर्शन केल्याबद्दल सुदानचे फेडरल आरोग्यमंत्री डॉक्टर हायतम मोहम्मद इब्राहिम यांनी त्यांचा सन्मानचिन्ह देऊन विशेष सत्कार केला आणि सुदानमधील युद्धात जखमी झालेल्या रुग्णांवर उपचारासाठी अतिशय उपयुक्त इलिझारोह पद्धतीचे ज्ञान सुदानमधील अस्थिरोग तज्ज्ञांना दिल्याबद्दल कृतज्ञता देखील व्यक्त केली. यावेळी डॉक्टर संदीप आडके यांनी सोलापूरचे जगप्रसिद्ध टॉवेल अस्थिरोग परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर महमूद अलबद्री आणि सचिव डॉक्टर मोहम्मद कमाल, डॉक्टर इल्सिगीद इलाही इल्दी यांना भेटून सोलापूरच्या टॉवेल आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीचे ब्रँडिंग केले. रशियन इलिझारो तज्ज्ञ हे तंत्रज्ञान हे जगातील फ्रॅक्चर आणि अस्थिरोगावरील अतिशय प्रगत तंत्रज्ञान असून यामुळे शरीरातील कोणत्याही ठिकाणच्या हाडांवर विना चिरफाड, कमी खर्चात आणि अत्यंत खात्रीपूर्वक उपचार करता येतात. तंत्रज्ञानाचे संपूर्ण प्रशिक्षण डॉक्टर संदीप आडके यांनी 1999 साली रशियातील इलिझारोव्ह सायंटिफिक सेंटर, कुरुगान या ठिकाणी जाऊन घेतलेलं आहे. असे प्रशिक्षण घेणारे ते जगातील पहिले अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. या त्यांच्या कार्यामुळे आंतरराष्ट्रीय वैद्यकीय क्षेत्रामध्ये सोलापूरच्या नावलौकिकात भर पडलेली आहे. डॉक्टर संदीप आडके यांचे सर्वत्र यामुळे कौतुक करण्यात येत आहे.